तरी आपण आता महाराष्ट्राची विधानसभा जर पाहिली तर अतिशय तुरळक महिला नेत्या आत्ता आपल्याला दिसतात. कदाचित जेव्हा रिझर्वेशनचे हे इम्प्लिमेंटेशन होईल तेव्हा अनेक महिला तयार झालेल्या असतील, पण आत्ताच्या सध्याच्या घडीला आपण बघतोय की म्हणजे मी जवळनं ही सिस्टीम अनुभवती आहे, त्याच्यामुळे मी स्वतः एक्सपिरियन्स करू शकते हे की महिला नेत्या आणि पुरुष नेते यांच्यामध्ये जी को वर्किंग अटॅचमेंट असायला हवी किंवा एकमेकांना सपोर्टिव्ह भूमिका असायला हवी, दो तुम्ही वेगवेगळ्या पक्षाचे आहात, आपला रोल तिथे मिनिस्टर म्हणून, विरोधी पक्षनेता म्हणून देत आहात, तरी पण एका सिस्टीममध्ये तुम्ही काम करत आहात. इथे मात्र महिला नेत्या वेगळ्या दिसतात आणि पुरुष नेते वेगळे दिसतात. यांचं कम्युनिकेशन, को वर्किंग याच्यामध्ये खूप कमतरता असल्याचं लक्षात येतं. आता अनलेस अँड अंटील तुम्ही को वर्किंग करत नाही तोपर्यंत तुम्ही तुमची प्रोडक्टिव्हिटी वाढवू शकत नाही, हे सत्य आहे, म्हणजे कुठल्याही फील्डमध्ये आहे ते. अशा वेळेला ही प्रोडक्टिव्हिटी वाढण्यासाठी किंवा एक नॅचरल को वर्किंग स्पेस तयार करण्यासाठी तुम्हाला काय वाटतं, काय केलं पाहिजे?
मला वाटतं की ही कोवर्किंग स्पेस एक्झिस्ट करते, फक्त आपल्याला ती दिसत नाही. बऱ्याच वेळेला बघा, राजकारण कसं असतं, तुम्ही it is upon positions, कोण कुठली पोझिशन ऑक्युपाय करतं, मग त्याच्या आजूबाजूला जे त्या पोझिशनला तुम्ही ऑनर करता. सो एखादा प्रतोद असेल, एखादा मंत्री असेल, एखादा अध्यक्ष असेल, तर ती त्यांची त्यांची त्यांना ती अथॉरिटी असती किंवा त्यांना तो म्हणजे त्या त्या पदाकडे ती जबाबदारी असते की तुम्ही ती कोएक्झिस्टन्स कशी ठेवायची. सो आपण परसे जो त्या रोलमध्येच नाही आहे त्याला काही गरजेचं नाही की त्यांनी you know you have to necessary issue based जेवढं तुम्ही काम कराल that is fine. पण जेव्हा communication from a authority to a representative असं जे असतं त्या त्याच्यामध्ये बऱ्यापैकी क्लॅरिटी असते. की मी जे बघितलं की समजा आता आमच्या इथं सगळ्या सगळ्या महिला आमदार आहेत, मी अनेक महिला आमदार आम्ही हाऊसमध्ये बघतो, त्यांना जेव्हा बोलायचं असतं किंवा बोलायची इच्छा असते तेव्हा त्यांचं आणि आमच्या प्रतोदांचं कंटिन्युअस कॉ कॉर्डिनेशन असतं की आज महिला दिन आहे, मग कोण पहिले बोलणार, कोण दुसरं बोलणार, कसं बोलणार, काय मांडणार, ह्याच्याबद्दल त्यांना पण क्लॅरिटी असते. आणि अथॉरिटीज ऑल्सो जे रिस जे त्याच्यावरती रिस्पॉन्सिबल आहेत ते सुद्धा त्यांच्या टँडममध्ये असतात. किंवा एखादी महिला आमदार असेल, ते मंत्री मंत्री मं आपल्या कॉन्स्टिट्युन्सीचे विषय घेऊन गेले तर that is ते ती कॉन्स्टिट्युन्सी कशी कल्टिवेट करायची ह्याची जी काही स्टोरी त्यांच्या मनातली असती ती आपोआप त्या लीडरशिपच्या मनात त्याची स्पेस ऑलरेडी क्रिएटेड असते की मागच्या वेळेला हे काय घेऊन आलं ते माझ्याकडे, आता पुढच्या वेळेला हे काय करायचं आपल्याला, तर ते डेव्हलप, अहो तुमचं ते काम राहिलं होतं ना. म्हणजे जसं it is for a पुरुष तसंच it is for a महिला, because in politics per se it is more regarding the issue.
Correct आहे. म्हणजे अर्थात आहे, महिला आमदार आहे म्हणून वेगळे काही इश्यूज असतात असं नाही होत.
असं अजूनही मला वाटतं. नाही. So it exist, it is just that it is not visible.